नमस्कार, Kirtis Kitchenमध्ये आपले स्वागत. कढीपत्ता सहसा कोणताही पदार्थ खाताना त्यातून काढून टाकला जातो, पण अतिशय गुणकारी असा कढीपत्ता खाल्ला जावा यासाठी आज आपण कढीपत्त्याची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतले आहे अर्धी वाटी किसलेलं खोबरं, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे उडीद डाळ, दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे तीळ, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे, एक चमचा धणे जिरे पावडर, दोन मोठ्या वाट्या कढीपत्ता आणि पाव चमचा मीठ. कढई गरम झाल्यावर एक चमचा तेल घालून त्यात हरभरा डाळ भाजून घेऊ. मंद आचेवर तांबूस रंगावर परतून घ्यायची. हरभरा डाळीऐवजी फुटाण्याची डाळ घेतली तरी चालेल. इथे मी डाळी ओल्या कपड्याने पुसून घेतल्या आहेत. त्याच तेलात उडीद डाळ भाजून घेऊ. मंद आचेवर हलका रंग बदलेपर्यंतच परतून घ्यायची. दोन्हीही डाळी मी चमचाभर तेलात भाजल्यात. थोडंसं तेल घातल्यामुळं चटणी कोरडी होत नाही, थोडीशी ओलसर राहते आणि एक ते दीड महिना छान टिकते. डाळ भाजून झाली आहे. त्याच तेलामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता भाजले गेले आहेत. यानंतर खोबरं भाजून घेऊ. खोबरं भाजत असताना यामध्ये तेल घालायचं नाही, कारण खोबरं भाजलं की त्याला आपोआपच तेल सुटतं. खोबरं हलक्या तांबूस रंगावर भाजून घेऊ. अगदी दोन मिनिटात भाजले जाते. खोबऱ्याचा रंग आता बदलला आहे आणि छान कुरकुरीतही झाले आहे. यानंतर तीळ भाजून घेऊ. अगदी मिनिटभर परतून घ्यायचे. तीळ भाजून झाले आहेत. तीळ काढून घेते. कढईमध्ये एक चमचा तेल घालून कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. आता कढीपत्ता मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेते. सर्व साहित्य असेच मंद आचेवर भाजून घ्यायचे, म्हणजे चटणी खूप दिवस टिकते आणि हवाबंद डब्यामध्ये तर एक ते दीड महिना चांगली राहते. कढीपाला भाजायला सात ते आठ मिनिट लागतात. सात ते आठ मिनिटांनंतर कढीपत्ता छान भाजला गेला आहे. आता कढईतून लगेच न काढता तो असाच कढईमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा. चटणीमध्ये लसूण घालायचा असेल तर चार ते पाच पाकळ्या एक मिनिटभर परतून घ्यायच्या. कढीपत्ता आता थंड झाला आहे. तुम्ही पाहू शकता सगळा कढीपत्ता व्यवस्थित भाजला गेला आहे. आता चटणी वाटून घेऊ. सर्व पदार्थ थंड झाले आहेत. डाळी, खोबरं, शेंगदाणे, तीळ, लसूण पाकळ्या आधी एक दोन वेळेस मिक्सरला फिरवून घेऊन नंतर कढीपत्ता घालून बारीक करू शकता. मी इथे सर्व एकत्रच बारीक करत आहे. त्यासाठी खाली शेंगदाणे, डाळी, तीळ आणि खोबरं घालून घेते.
आता सगळ्यात शेवटी कढीपत्ता घालायचा आहे. सर्व कढीपत्ता मी इथे घालत आहे. चटणी खूप बारीक न करता थोडी रवाळच ठेवायची. आता यामध्ये एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा जिरे, चवीपुरते मीठ, एक चमचा लाल तिखट, आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे बारीक वाटून घेऊ. अतिशय बहुगुणी अशी कढीपत्ता चटणी तयार आहे. एकदा नक्की करून बघा.